उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या विमान अपघातातील मृत्यूनंतर विमानतळावरील I L S प्रणालीचा मुद्दा चर्चेमध्ये आलेला आहे. अनेक विमानतळांवर लँडिंग वेळी वैमानिकांना लेझर बीम्सचा अडथळा जाणवतोय आणि त्यातून त्यांचं लक्ष विचलित होऊ होऊन मोठ्या अपघाताचा धोका असतो. वर्षभरात देशातील चाळीस विमानतळांवर असे प्रकार घडल्याची धक्कादायक बाब समोर आलेली आहे. डीजीसीएच्या नियमावलीनुसार विमानतळांच्या परिसरामध्ये लेझर बीम वापरण्यास मनाई आहे. विमानतळाच्या आजूबाजूला लेझर बीम पासून संरक्षणासाठी प्रोटेक्टेड झोन निश्चित करण्यात येतात. मात्र अनेकदा वैमानिकांना बीम लाईटचा नकारात्मक अनुभव आलेला आहे. कार्यक्रमांसाठी अनेक आयोजक आकाशाच्या दिशेनं बीम लाईट्सचा वापर करतात आणि यामुळे वैमानिकांचे डोळे दिपून दुर्घटना होण्याची शक्यता असते. तर दिल्ली विमानतळावर आतापर्यंत एकशे पाच घटना घडल्या आहेत. जयपूरमध्ये छप्पन्न, चेन्नईमध्ये शहाऐंशी अशा प्रकारच्या घटना घडल्या आहेत. तर कोलकातामध्ये चव्वेचाळीस, हैदराबादमध्ये एक्केचाळीस आणि मुंबईमध्ये तेहतीस नाईट लँडिंगच्या वेळी या घटना घडलेल्या आहेत. लखनौमध्ये सव्वीस, अहमदाबादमध्ये सतरा आणि आगरतळामध्ये देखील सतरा वेळा अशा घटना घडल्या आहेत. भोपाळमध्ये सोळा आणि वाराणसीमध्ये आतापर्यंत दहा वेळा लेझर बीममुळे वैमानिकांना अडचणी आलेल्या आहेत. विमानतळांच्या परिसरामध्ये लेझर बीम वापरण्यास मनाई आहे, हे डीजीसीएचे नियम सांगतात. विमानतळांच्या आजूबाजूला लेझर बीम पासून संरक्षणासाठी प्रोटेक्टेड झोन तयार करण्यात येतात. कार्यक्रमांसाठी आयोजकांकडून आकाशात हे लेझर बीम सोडले जातात. नाईट लँडिंगच्या वेळी वैमानिकांना या बीम लाईट्सचा त्रास होतो.
Zee चोवीस तास.